नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे निलेश बढे. मी एक agriculture engineer आहे आणि मागील 20 वर्षांपासून केळी या विषयावरती काम करतो आहे. ऊतीसंवर्धित केळीचे रोपं असू द्या, कंदांचे रोपं असू द्या किंवा कंदांची लागवड असू द्या, या संदर्भात आम्ही काम करतो आहे गेल्या 20 वर्षांपासून. केळीची लागवड कशी करावी, त्याचं खतांचं नियोजन कसं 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 करावं, त्याच्यावरती कुठले कुठले रोग येतात, याबद्दल आपण या सगळ्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण याच्याबद्दलची माहिती घेऊया. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपण याच्यामध्ये लागवडीनंतर ज्या काही रासायनिक खतांच्या मात्रा आहे आणि सेंद्रिय खतांच्या मात्रा आहे किंवा शेणखत आहे, ह्या गोष्टींवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर आजचा जो मुद्दा आहे तो आपला फक्त खतांच्या विषयी, सेंद्रिय खतं, रासायनिक खतं, शेणखत जे काय असेल ते. तर जर का तुम्ही कंदांची लागवड करत असाल किंवा कंदांची लागवड जर केलेली असेल तर ती लागवड करण्यासाठी किंवा तुम्ही टिश्यू कल्चर रोपांची जरी लागवड केलेली असेल तर ती करण्याआधी तुम्हाला तुमच्या शेतामध्ये शेणखत टाकणं गरजेचं आहे. शेणखत टाकताना एक चूक करू नका की कुठल्याही प्रकारचं ज्यावेळेस तुम्ही शेणखत घेसाल तर ते पूर्णपणे कुजलेलं, मुरलेलं अशा प्रकारचं शेणखत घेणं गरजेचं आहे. जर का तुम्ही तसं नाही घेतलं तर तुम्ही सरळ, माझं म्हणणं आहे की तुम्ही सरळ शेण टाकता आहेत, तर अशी चूक कदापि करू नका. जर का तुम्ही शेणखत विकत घेतलेलं असेल तर त्याचा ढीग मारून ठेवा, त्याच्यावरती वेस्ट डिकम्पोजर टाकून त्याला पहिल्यांदा कुजवून घ्या आणि त्याच्यानंतर त्याचा वापर तुम्ही केळी बागेमध्ये करू शकता. अदरवाईज कच्चं शेणखत जर का तुम्ही केळी बागेमध्ये जर वापरलं तर हुमणी अळीचा त्रास होऊ शकतो, बुरशीजन्य रोगांचा सुद्धा त्रास होऊ शकतो. हे सर्व गोष्टी टाळण्याकरता गरजेचं आहे की तुम्ही जे शेणखत वापरत आहे ते पूर्णपणे कुजलेलं, मुरलेलं असलं पाहिजे. कुजलेलं शेणखत किती वापरलं पाहिजे? तर साधारणतः ढोबळ अंदाजाने केळीचा जो विषय आहे, केळी या विषयावरती चर्चा करताना जे प्रमाण वापरलं जातं ते प्रति हजारी. तर प्रति हजारी शेणखत ज्यावेळेस तुम्ही वापरत असाल तर 4 ट्रॉल्या शेणखत तुम्हाला 1000 खोडांसाठी सफिशियंट आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला शेणखताचा वापर तुम्ही केळी बागेसाठी करू शकता. त्यानंतर ज्यावेळेस आपण शेतामध्ये प्रत्यक्ष लागवड करतो, ती कंदांची असू द्या किंवा रोपांची असू द्या, त्यासाठी रासायनिक खतांच्या मात्रा कशा कशा आणि कुठल्या कुठल्या वेळेला दिल्या गेल्या पाहिजेत. तर जर आपण कंदांची लागवड केलेली असेल किंवा करणार असाल तर त्याला ज्यावेळेस आपण रासायनिक खत देतो तर ते आपण लागवड केल्याच्या नंतर 1 महिन्याने देतो. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण कंद जमिनीमध्ये लावतो त्या कंदामध्ये स्टोरेज फूड मटेरियल त्याच्यासाठी अवेलेबल असतं. त्यामुळे तुम्ही कुठलंही कृत्रिम खत जरी त्याला दिलं नाही तर त्या कंदामध्येच कपॅसिटी असते की त्याच्यातून तुमचं रोप तयार होतं. आणि ज्यावेळेस तुम्ही रोपांची लागवड करता तर रोपांची लागवड करत असताना रोपांना सरळ खाली छोटासा कांदा असतो आणि त्या कांद्यांना मुळा असतात. तर त्यावेळेस तुम्हाला डे फर्स्टपासून खतांचं नियोजन करणं गरजेचं असतं.
तर हा झाला कंदांच्या आणि टिश्यू कल्चर किंवा रोपांच्या लागवडीमधला फरक. तर आपण पहिल्यांदा कंदांच्या लागवडीचा विषय करूया. कंदांची जर लागवड केलेली असेल तर तुम्हाला कंदबागेला 1 महिना पूर्ण झाल्याच्या नंतर पहिली खताची मात्रा द्यायची आहे. आणि पहिली खताची मात्रा देत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जो आपला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम आहे, म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश याचं जे प्रमाण आहे ते 2:1:1 याप्रमाणे राहिलं पाहिजे. म्हणजे जो आपण नायट्रोजन देणार आहोत तो फॉस्फरस आणि पोटॅशच्या दुप्पट असला पाहिजे. मग याचं कॉम्बिनेशन कसं तयार करायचं? तर याचं कॉम्बिनेशन जर तुम्हाला तयार करायचं असेल तर साधा सोपा फॉर्म्युला मिक्स फर्टिलायझर्समध्ये जर तुम्ही वापरणार असाल तर जर का आपण 10-26-26 आणि युरिया या दोघांचं जर कॉम्बिनेशन केलं तर ते 2:1:1 याप्रमाणे होऊ शकतं. मग कंदांची जर लागवड केलेली असेल तर 1000 खोडांना तुम्हाला 2 बॅग 10-26-26च्या द्यायच्या आहेत आणि 2 बॅग युरियाच्या द्यायच्या आहेत. असं जर का आपण केलं तर त्याच्यातून मिळणारा जो नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम आहे तो होईल 52-26-26. आणि हेच प्रमाण आपल्याला जर का 10-26-26 उपलब्ध नसेल तर तुम्ही दुसरं रासायनिक खतसुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश याचासुद्धा वापर करू शकता. पण ते तयार करताना तुम्हाला फॉर्म्युला जो आहे तो हाच ठेवायचा आहे. मग तो फॉर्म्युला कसा तयार करणार आपण? तर त्यासाठी तुम्हाला युरियाच्या 2 बॅग, सिंगल सुपर फॉस्फेटच्या 3 बॅग आणि पोटॅशची 1 बॅग अशाप्रमाणे खतांची मात्रा द्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही ही मात्रा 1000 खोडांना देसाल तर त्यामधून जे आपलं प्रमाण मिळणार आहे ते 46, 24, 30 या प्रमाणामध्ये होईल. म्हणजे नत्राचं जे प्रमाण आहे ते फॉस्फरस आणि पोटॅशपेक्षा दुप्पट राहणार आहे, किमान दुप्पट राहणार आहे. तर अशा प्रकारचं कॉम्बिनेशन करून आपल्याला रासायनिक खतांची पहिली मात्रा ही द्यायची आहे. आता हीच मात्रा जर आपल्याला टिश्यू कल्चरच्या रोपांना द्यायची असेल तर ती आपण कशा प्रकारे देणार आहे? तर टिश्यू कल्चरची जेव्हा आपण रोपं लावतो तर त्याला डे फर्स्टपासून आपल्याला सगळी खतं सुरू केली पाहिजे. तर त्यासाठी ज्यावेळेस आपण रोपांची लागवड करतो, रोपं एकदा तुमची सेट झाली 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमची मात्रा जी आहे ते सुरू करून द्यायची आहे. तर त्यासाठी तुम्ही वॉटर सोल्युबल खतांचा वापर केला पाहिजे. वॉटर सोल्युबल खतांचा वापर करत असताना सुरुवातीला जी आपण ग्रेड देणार आहे ती 3 19 19 19 19 अशा प्रकारे आपल्याला 3 19ची मात्रा सुरू करायची आहे. एक फॉर्म्युला पहिल्या खताच्या मात्रेपासून तर शेवटच्या खताच्या मात्रेपर्यंत तुम्ही एक लक्षात घ्यायला पाहिजे की जेवढी कमीत कमी मात्रा तुम्ही जितकी जास्त वेळा देसाल तेवढा फायदा तुम्हाला होणार आहे. ते केळी पीक असू द्या का दुसरं कुठलंही पीक असू द्या, वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स वापरताना तुम्ही जेवढी खताची मात्रा जितकी कमी वेळा देसाल, सॉरी जेवढी कमी खताची मात्रा जितकी जास्त वेळा देसाल तेवढा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला लागवड केल्यानंतर 3-19 आणि युरिया सुरू करून द्यायचं आहे. जर का तुम्ही <clears throat> ड्रिपमधून देत असाल तर 1 किलो युरिया आणि 1 किलो 3-19 अशा प्रमाणामध्ये तुम्हाला वॉटर सोल्युबल फर्टिलायझर सुरू करून द्यायचं आहे. मग आपल्याला बेसल डोस कधी द्यायचा आहे? तर साधारणतः तुमची रोपं सेट झाल्यानंतर 15 दिवसांनी तुम्हाला पहिली खतांची मात्रा द्यायची आहे. पण ज्याप्रमाणे आपण कंदांना दिली 2 बॅग 10-26-26 आणि 2 बॅग युरिया, तशा प्रमाणामध्ये आपल्याला छोट्या रोपांना देता येणार नाही, कारण त्या रोपांची कपॅसिटी पण खूप कमी असते. तर पहिला डोस आपल्याला स्प्लिट करून द्यायचा आहे 15-15 दिवसांच्या अंतराने. तर लागवडीपासून 15 दिवसांनी पहिली खताची मात्रा जी द्यायची आहे त्याच्यामध्ये 50 किलो 10-26-26 आणि 50 किलो युरिया, म्हणजेच 1 बॅग युरिया आणि 1 बॅग 10-26-26. आणि हीच खताची मात्रा जी आहे आपल्याला 15 दिवसांनी परत रिपीट करायची आहे रोपांची जर लागवड केलेली असेल तर. यानंतर जी आपल्याला दुसरी खताची मात्रा द्यायची जी आहे रासायनिक खतांची, त्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम याचं जे प्रमाण आहे ते 1:3:1 या प्रमाणामध्ये असलं पाहिजे. मग ही मात्रा कुठल्या प्रमाणामध्ये आणि कशी दिली पाहिजे? आता रोपांसाठी आणि कंदांसाठी ही दोन्ही मात्रा जी आहे ती सारखीच राहणार आहे, याच्यावरती तुम्ही लक्ष द्यायचं आहे. कारण रोपं आता तुमची जर लागवड झालेली असेल तर 1 महिन्याची रोपं आहेत, पूर्णपणे सेट झालेली आहेत आणि कंदांचा तर काही प्रश्नच नाही, ते 1 महिन्यामध्ये तर पूर्ण सेट होऊन जातात. लागवडीपासून 60 दिवसांच्या अंतरांनी दुसरी खताची मात्रा द्यायची आहे आणि दुसरी खताची मात्रा देताना आपल्याला फॉर्म्युला काय लक्षात ठेवायचा आहे, 1:3:1, 1 नत्र, 3 स्फुरद आणि 1 पालाश अशा प्रमाणामध्ये आपलं मात्रा झाली पाहिजे. तर हे कॉम्बिनेशन आपण कसं बनवणार? तर हे कॉम्बिनेशन सिम्पल फॉर्ममध्ये बाजारामध्ये उपलब्ध आहे 12-32-16 नावाने. जर 12-32-16 जर तुम्ही वापरत असाल तर त्यासाठी तुम्हाला 3 बॅग 1000 खोडांसाठी सफिशियंट आहेत. जर का 12-32-16 उपलब्ध नसेल तर तुम्हाला दुसरं कॉम्बिनेशन बनवता येईल DAP म्हणजे 1846 वापरून. तर त्यामध्ये काय करायचं आहे, 2 बॅग 1846च्या आणि अर्धी बॅग पोटॅशची वापरायची आहे. ज्यावेळेस तुम्ही 2 बॅग 1846च्या वापरसाल आणि अर्धी बॅग पोटॅशची वापरसाल 1000 खोडांसाठी, तर त्यामधून उपलब्ध होणारा नत्र, स्फुरद, पालाश म्हणजेच नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम त्याचं जे प्रमाण तयार होईल ते होईल 18-46-15, म्हणजे आपला रेशो मेंटेन झाला 1:3:1. तर ह्याच प्रमाणामध्ये आपल्याला ही मात्रा द्यायची आहे. ते तुमच्या कंदांची लागवड असू द्या का तुमच्या रोपांची लागवड असू द्या.
एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये जे आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायचे आहेत किंवा मुळांच्या वाढीसाठी झाईम द्यायचं आहे ते आपल्याला ह्याच खताच्या मात्रेसोबत द्यायचं आहे. तर झाईम देताना आपण किती दिला गेलं पाहिजे? झाईम म्हणजेच सीवीड एक्स्ट्रॅक्ट. तर हा आपल्याला किती दिला गेला पाहिजे? जर का तुम्ही रासायनिक खतांची मात्रा दाणेदार स्वरूपात देत असाल तर 25 किलो झाईम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य देताना 10 किलो प्रति 1000 खोडांना एवढे सूक्ष्म अन्नद्रव्य सफिशियंट आहेत. आणि यानंतरही जर तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता, एखाद्या स्पेसिफिक सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता जर केळी बागांवर तुम्हाला जाणवत असेल तर आपण त्यासाठी ॲडिशनल अलग प्रकारचे म्हणजे जो आपल्याला त्याच्यातला घटक पाहिजे आहे तो कदाचित फेरस असेल, बोरॉन असेल, मँगनीज असेल, जो काही असेल, कॉपर असेल, तो आपल्याला सेपरेटली त्या बागेला द्यायचा आहे. विनाकारण सूक्ष्म अन्नद्रव्यांवरती अतिरिक्त पैसे खर्च करू नका. आपण जी खतांची मात्रा जी बोलून राहिलो आहे ती फक्त बेसल डोस या विषयावरती आपण चर्चा करून राहिलो आहे. याच्यामध्ये वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्सचा कुठेही आपण जास्त वापर करत नाही आहे. वॉटर सोल्युबल खतं जर का तुम्ही वापरणार असाल, 100% वॉटर सोल्युबल खतं वापरून केळी उत्पादित करणे हे आज तरी कमीत कमी महाराष्ट्रामध्ये तरी शक्य नाही आहे. कारण 100% वॉटर सोल्युबल जर तुम्ही खतं वापरणार असाल तर तुमचा केळीचा जो उत्पादनाचा खर्च आहे तो खूप जास्त होणार आहे. जवळजवळ बेसल डोसच्या चौपट पाचपटसुद्धा हा खर्च वाढू शकतो. त्याच्यामुळे कमर्शियली जर विचार केला तर ती गोष्ट 100% वॉटर सोल्युबलवरती 100% वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्सवरती केळी बाग घेणं आपल्याकडे शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे याच्यामध्ये की एक मध्यमार्ग काढलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण बेसल म्हणून फर्टिलायझर वापरणार आहे आणि फक्त बूस्टर म्हणून आपण विद्राव्य खतं सोबत देणार आहे. तर ही जी आपण दुसरी खतांची मात्रा दिली म्हणजेच DAP किंवा 12-32-16 ही जी दिली, तर यावेळेस आपली विद्राव्य खतांची मात्रा कुठली सुरू असली पाहिजे? तर यावेळेस सर्वात बेस्ट ग्रेड जी आहे वॉटर सोल्युबल फर्टिलायझरमध्ये बूस्टर म्हणून जी तुम्हाला द्यायची आहे ती आहे 13-40-13, ज्याच्यामध्ये आपला फॉर्म्युला मेंटेन होतो 1:3:1. जर का आपल्याकडे 13-40-13 उपलब्ध नसेल तर तुम्ही 12-61 किंवा 0-52-34 ही जी वॉटर सोल्युबलची जी ग्रेड आहे तीसुद्धा ॲज अ बूस्टर म्हणून चालू ठेवू शकता. तर ही मात्रा देताना किती द्यायची आहे? त्याचप्रमाणे 1 किलो प्रति 1000 खोडांना प्रति दिवस याप्रमाणे ही चालू ठेवायची आहे. म्हणजे साधारणतः एक महिन्यांसाठी तुमची 25 किलोची जी वॉटर सोल्युबलची जी बॅग येते ती सफिशियंट होते. आता याच्या पुढची जी खतांची मात्रा आहे ती आहे तिसरी, चौथी आणि पाचवी ही जी मात्रा आहे याच्यामध्ये आपला जो केळीला जो आपण स्फुरद देतो, स्फुरद आपला दुसऱ्या मात्रेमध्ये आपण पूर्णपणे संपवलेला आहे. आणि तिसरी, चौथी आणि पाचवी जी मात्रा आहे ती एकसारखीच द्यायची आहे. तर यामध्ये जो फॉर्म्युला आहे जो लक्षात ठेवण्यासारखा आहे तो म्हणजे यामध्ये आपल्याला नत्र, स्फुरद आणि पालाशचं जे प्रमाण आहे ते 1, 0, 3 ते 3.5 या प्रमाणामध्ये ठेवायचं आहे. म्हणजे 1 नत्र, 0 स्फुरद आणि 3 ते 3.5 पर्यंत आपल्याला पालाश ठेवायचा आहे, म्हणजेच पोटॅश ठेवायचा आहे, पोटॅशियम ठेवायचं आहे. तर ही मात्रा आपल्याला कशी देता येईल आणि कुठल्या माध्यमातून देता येईल, त्याच्यासाठी साधा आणि सोपा फॉर्म्युला युरिया 1 आणि पोटॅश 2 अशा प्रमाणामध्ये जर आपण घेतलं, म्हणजे 1 बॅग युरिया आणि 2 बॅग पोटॅश अशा प्रमाणामध्ये जर आपण खतांची बेसल डोस जर केळी बागांना दिला तर त्याच्यामधून उपलब्ध होणारा जो नत्र आणि पालाश आहे तो एकास 3 किंवा 3.5 या प्रमाणामध्ये होतो. म्हणजे एक बॅग जर आपण युरियाची दिली तर त्याच्यामधून 23 किलो नत्र भेटणार आहे आणि 2 बॅग ज्यावेळेस आपण पोटॅशच्या देणार आहोत त्याच्यातून आपल्याला 60 किलो भेटणार आहे, म्हणजे 23च्या तिप्पट 60 ढोबळ अंदाजाने. तर अशा प्रमाणामध्ये आपल्याला ही खतांची मात्रा द्यायची आहे. ह्याच प्रमाणामध्ये तुम्ही दुसरं कॉम्बिनेशनसुद्धा बनवू शकता अमोनियम सल्फेट आणि पोटॅशला वापरून. अमोनियम सल्फेट आणि पोटॅशचा जर तुम्ही वापर करत असाल तर जेवढ्याला तेवढं तुम्हाला वापरायचं आहे, म्हणजे 2 किलो अमोनियम सल्फेट आणि 2 किलो पोटॅश किंवा मग 2 बॅग अमोनियम सल्फेट आणि 2 बॅग पोटॅश, म्हणजे याचा जो फॉर्म्युला तयार होईल तो 1, 0, 3 किंवा 3.5 अशा प्रमाणामध्ये तयार होईल. तर ही जी तिसरी जी खतांची मात्रा आहे ही इटसेल्फ वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आहे. म्हणजे जर तुम्ही युरिया वापरता आहात आणि पांढरा पोटॅश वापरता आहात तर दोन्ही पण विद्राव्य खतं आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला विद्राव्य खतांची अतिरिक्त ग्रेड कुठली दुसरी वापरण्याची गरज नाही आहे. तर हीच खतांची मात्रा तुम्हाला द्यायची आहे. जर का तुम्ही वॉटर सोल्युबलमधून देत असाल तर याला सोल्युबल करून द्यायचं आहे. तर याला सोल्युबल करून देताना प्रमाण कसं ठेवायचं आहे, 1 किलो युरिया आणि 2 किलो पोटॅश अशा प्रमाणामध्ये तुम्हाला साधारणतः 90व्या दिवसांपासून म्हणजे लागवडीपासून ज्यावेळेस 3 महिने पूर्ण होतील त्या 90 दिवसांपासून तर जोपर्यंत तुमची काढणी चालू होत नाही केळीची, म्हणजे कापणी चालू होत नाही तोपर्यंत ही मात्रा चालू ठेवायची आहे. आणि जर का तुम्ही त्याला बेसल म्हणून जर वापरणार असाल तर त्याला 1 युरिया आणि 2 पोटॅश अशा प्रमाणामध्ये सरळ तुम्ही बेसल डोस 90 दिवसांनी, 120 दिवसांनी आणि 150 दिवसांनी असा दिला गेला पाहिजे.
यासोबत जर का तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला एखादी वॉटर सोल्युबलची ग्रेड द्यायची आहे तर त्यामध्ये तुम्ही 13-0-45 ही जी विद्राव्य खतांची जी ग्रेड आहे ती वापरू शकता बूस्टर डोस म्हणून. तर 25 किलोची जी बॅग येते ती तुम्हाला एका महिन्याभरासाठी पुरवायची आहे. 1 किलो प्रति हजारीप्रमाणे हिला चालू ठेवायची आहे एक महिन्याकरता. संपली की परत दुसऱ्या महिन्याकरता, संपली की परत तिसऱ्या महिन्यामध्ये, अशा प्रकारे ही वॉटर सोल्युबलची ग्रेड तुम्ही ह्या आपली जी बेसल डोसची जी मात्रा आहे त्याच्यासोबत ही वॉटर सोल्युबलची ग्रेड वापरू शकता. याबरोबर आता शेवटचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे दुय्यम जे खतं आहेत ज्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि बोरॉन याची पण आवश्यकता केळी बागांना असते, ती केव्हा दिली गेली पाहिजे आणि ती किती प्रमाणामध्ये दिली गेली पाहिजे. <clears throat> तर दुय्यम खतांची जी मात्रा आहे ती तुम्ही आयदर पहिल्या डोसमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही तिसऱ्या मात्रेसोबत देऊ शकता, कारण दुसऱ्या मात्रेसोबत आपण झाईम आणि सूक्ष्मद्रव्यांचा वापर केलेला आहे. तर पहिल्या डोसमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा मग तिसऱ्यापासून सुद्धा सुरुवात करू शकता. तर यासाठी बाजारामध्ये ज्या सेकंडरी न्यूट्रिएंट्सच्या ग्रेड येतात ज्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर एवढे तीनच घटक असतात. तर ही जी तीन घटकांवाली जी एक बॅग येते 50 किलोची, तेवढी एक बॅग 1000 खोडांसाठी सफिशियंट आहे. याच्या अतिरिक्त जर का तुम्हाला बोरॉन किंवा कॅल्शियम किंवा सल्फर किंवा दुसरा कुठलाही घटक द्यायचा असेल, तो दुय्यम असू द्या का सूक्ष्म अन्नद्रव्य असू द्या, झाडावर जर का त्याची कमतरता आढळत असेल वेळोवेळी त्याचं निरीक्षण करून तज्ज्ञांकडून त्याचं निरीक्षण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याचा अतिरिक्त वापर करायचा आहे. सर्व खतांच्या बाबतीत एक लक्षात घ्या की कुठलाही घटक तो मॅक्रो असू द्या का मायक्रो असू द्या का मेजर असू द्या, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम असू द्या, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर असू द्या किंवा मायक्रोन्यूट्रिएंट असू द्या, कुठलाही एक सिंगल घटक जरी तुमच्या केळी बागेला किंवा कुठल्याही पिकाला जास्त झाला, जर तो अतिरिक्त झाला तरी त्याचे दुष्परिणाम होतात आणि त्याची कमतरता झाली तरी त्याचे दुष्परिणाम होतात. तर जर तुमच्या याला कमतरता असेल तरच त्यावेळेस तुम्हाला अतिरिक्त दुय्यम खतांचा वापर करायचा आहे किंवा सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर करायचा आहे. अदरवाईज आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एवढी जी मात्रा आहे ती केळी बागांसाठी सफिशियंट होते.